तुम्हा मान्य स्वामी ऐसे घडावे, मना माझी प्रतिकूल अनुकूल व्हावे. विकल्पतया आड काही न येवो, असा बुद्धिदाता स्वामी तुम्ही हो. आज ऐकूया कुर्णेच्या कुमारी मीरा पंडित यांनी लिहिलेली आठवण. सदा माझे डोळा या त्यांच्या आठवणीचा भाग तिसरा. एक दिवस मी दर्शनासाठी संध्याकाळी आले. आल्याबरोबर खोलीतून दर्शन झालं. माऊलींनी म्हटलं, लगेच जाणार का? मी हो म्हटलं. तर म्हणाले, तुझ्याजवळ पिवळा कागद आहे का? त्यांच्या प्रश्नाचा विचार न करता त्यांच्या दर्शनामुळं मी पटकन हो म्हणून सांगितलं. मला वाटलं की पिवळ्या कागदावर पूज्य सत्यदेवानंद स्वामीजींनी आरती लिहिली होती, तोच कागद असेल, म्हणून कसलाही विचार न करता मी हो म्हटलं. तर म्हणाले, ब्रह्मानंदमपासून भवभ्रांती विनाशाय इथपर्यंतचे श्लोक मोठ्यानं म्हणावेत आणि त्याखालचं मनात म्हणून मंत्राचा 3 वेळा जप करावा, नंतर ध्यान करावं. इतकं स्पष्ट ते बोलले. पण अज्ञानाचा एवढा गाढ अंधार होता, त्याचा पडदा इतका चिवट होता की त्यांचे शब्द त्यातून आत गेलेच नाहीत असं मला वाटतं. नंतर प्रसाद घेऊन मी घरी गेले. असं 2 वेळा घडलं. अगदी याप्रमाणेच त्यांनी विचारावं आणि मी पहिल्यासारखं उत्तर द्यावं. तिसऱ्या वेळी गेले तेव्हाही माऊलींनी तोच प्रश्न विचारला. मीही पहिल्यासारखंच उत्तर देत होते, पण उत्तर देताना मला कानात असंख्य शब्दांचा कडकडाट झाल्याप्रमाणे भासलं. भीतीनं कापरं भरलं. मी दोन्ही हातांनी डोकं गच्च धरलं. माऊलींनी माझ्याकडं पाहिलं, पण काहीही न बोलता किंवा क्षणभरसुद्धा मला न थांबवता प्रसाद देऊन येण्यास सुचवलं.
मी आश्रमात येऊन 20-25 मिनिटं यावर विचार केला आणि लक्षात आलं की आपल्या हातून काहीतरी फार मोठा अपराध घडला आहे. आपल्याला जे हवं आहे ते सद्गुरू आपणहून देत होते, पण माझंच काही चुकत असल्यासारखं वाटलं आणि विमनस्क मनस्थितीत मी घरी आले. आल्या आल्या त्या कागदाचा शोध केला तर त्यावर नुसतीच आरती होती, कसलेही श्लोक नव्हते. हे पाहून मात्र पश्चात्तापानं हृदय पोळलं. सद्गुरूंजवळ आपण खोटं बोललो, त्यांची फसवणूक केली असं वाटून अतिशय वाईट वाटलं. माझ्या अपुऱ्या बुद्धीमुळं घडलेल्या प्रकाराबद्दल सविस्तर पत्र लिहून माफी मागून आणि त्या कागदातील गुरुगम्य मिळवण्यासाठी वेड्या वाकड्या शब्दात पण शुद्ध अंतःकरणानं त्यांच्या चरणी चुकीची माफी मागणं भागच होतं. त्यांनी क्षमा केल्याशिवाय समाधान होणार नव्हतं, म्हणून तसं पत्र पाठवलं. ते पत्र माऊलींनी स्वतःजवळ ठेवलं आणि माझ्या भावाकडून ते वाचून घेतलं आणि म्हणाले, बघ, मी तिला विचारितच होतो, एकदा नव्हे तर 3 वेळा विचारलं तर आहे म्हणून सांगितलं, आणि आता हे पत्र. तिच्याजवळ कागद नव्हताच आणि हे काही मला माहीत नाही असं नाही, मी दिलाच नाही तर असणार कुठून? बर, आता तू हा घरी घेऊन जा आणि दे. सुमारे महिनाभरानं तो अनुग्रहाचा कागद माऊलींनी पाठवून दिला. माऊलींची प्रकृती फारच नाजूक होती, त्यामुळं खोलीतून सर्वांना दर्शन देण्याचा सुद्धा त्रास होत असे. तरी देखील पुष्कळ वेळा प्रत्येक जिज्ञासूची तीव्र इच्छा, तळमळ लक्षात घेऊन थोड्या वेळानं दर्शन देणं चालू असे. पण दिवसेंदिवस तब्येत फार म्हणजे फार क्षीण होत गेली. आम्हाला काही सुचेनासं झालं. त्यांची तब्येत सुधारण्यासाठी आपल्याकडून काही झालं तर पाहावं म्हणून मी विचार केला, पण मार्ग मिळत नव्हता. मार्गदर्शन व्हावं म्हणून शेवटी पूज्य स्वामी सत्यदेवानंदजी यांच्याजवळ मनाची विफलता उघड केली. त्यांनीही कृपाळू होऊन रामकृष्ण हरी या मंत्राचा जप करण्यास सांगितलं. माझ्याजवळ माळ नव्हती. त्यांनी हातावर जप कसा करायचा ते दाखवलं.
खरं सांगायचं तर माळ असल्याखेरीज मला समाधान वाटेना, म्हणून पुन्हा माळेसंबंधीसुद्धा सत्यदेवांनाच सांगितलं. तेव्हा अगदी माऊलीच्या मायेनं कृपाळू होऊन त्यांनी आनंदानं आपल्या जवळची माळ दिली. आशीर्वाद देत म्हणाले, जप करा बरं. त्यांनी सांगितल्यावरून जप करीत असे. त्यानंतर माऊलींची प्रकृती जरा सुधारली होती. काही दिवस आनंदात गेले, पण तो आनंद फार काळ राहिला नाही. सदा माझे डोळा. कुर्णे इथं राहणाऱ्या कुमारी मीरा पंडित यांनी लिहिलेल्या आठवणीचा हा होता भाग तिसरा. याबरोबरच कुमारी मीरा पंडित यांनी लिहिलेल्या आठवणीचं वाचन आता समाप्त होत आहे. उद्याच्या भागात आपण श्रीमती वसुधा आपटे पुणे यांनी लिहिलेल्या आठवणीचं वाचन ऐकूया. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.